या मुतखेडमधील मोंड्यामधील राहणाऱ्या व्यापाऱ्यांचं दुःख समजून घेत नाही आहे सगळीकडे रस्ते होत आहेत परंतु मोंड्यामध्ये रस्ता हा का होत नाही आहे मुदखेड नगर परिषदेचा माजी नगरसेवक म्हणून मुतखेडमध्ये नगर, नगर परिषदेमध्ये भरपूर निधी अवेलेबल असताना मुदखेडच्या मुख्य रस्त्यावर मुदखेडच्या बाजारपेठेमध्ये माजी नगरसेवक अॅडव्होकेट कमलेश चौदंते यांनी रोडवरील साचलेल्या पाण्यात लोटंगण घेत केले अनोखे आंदोलन मुदखेड शहरातील अनेक वर्षापासून मागणी असलेल्या जिल्हा परिषद शाळा ते गणपती मंदिर मोंढ्यापर्यंत असलेल्या रोडमध्ये खड्डेच खड्डे झाले असल्याने शाळकरी विद्यार्थ्यांसह नागरिकांना या रोडनं ये जा करताना आपला जीव मोठीत घेऊन जावे लागत आहे ही बाब अॅडव्होकेट कमलेश चौदंते यांच्या लक्षात आली असता त्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी जिल्हा परिषद शाळा ते गणपती मंदिर मोंडा या रोडवरील पाणी साचलेल्या खड्ड्यात लोटांगण घेत प्रशासनाला इशारा देत अनोखे आंदोलन केले आहे या अनोख्या आंदोलनाचे शहरामध्ये सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे सर्व मुदखेड शहरातील सर्व सुजा नागरिक बंधू आणि भगिनींना समर्पित का आनी आनी हा काय माझा पॉलिटिकल स्टंट नाही आहे हा मुदखेडच्या धार्मिक राजकीय आणि सामाजिक आणि आर्थिक राजधानी असलेला हा भाग आहे मोंडा हा मुदखेडच्या आर्थिक बाजारपेठ जी आहे या बाजारपेठेमध्ये श्री गणेशाचं एक मंदिर आहे भव्य मंदिर मंदिराकडे जाणारा हा गावातील भक्तांचा या मंदिराकडे जाणारा हा मुख्य रस्ता आहे आणि या मुख्य रस्त्यावर आपण पाहू शकता की अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी वारंवार केलं जात आहे नगर परिषद प्रशासन याचा मी जाहीर धिकार करतो आता मुदखेड नगर परिषदेवर कोणत्याही पक्षाची सत्ता नाही आहे पण प्रशासन जे आहे ते जाणीवपूर्वक या मुतखेडमधील मोंड्यामधील राहणाऱ्या व्यापाऱ्यांचं दुःख समजून घेत नाही आहे सगळीकडे रस्ते होत आहेत परंतु मोंड्यामध्ये रस्ता हा का होत नाही आहे मुदखेड नगर परिषदेचा माजी नगरसेवक म्हणून मध्ये नगर, नगर परिषदेमध्ये भरपूर निधी अवेलेबल असताना मुदखेडच्या मुख्य रस्त्यावर मुदखेडच्या बाजारपेठेमध्ये ही कंडिशन आहे मी प्रशासनाला विनंती करतो की लाडक्या बहिणीला जर लघवी आली लाडक्या बहिणीला जर लघवी आली तर लाडक्या बहिणीला लघवी कुठं करायची मोंड्यामध्ये माझ्या भगिनीला लघवी करण्यासाठी लघवी करण्यासाठी काहीही उपलब्ध नाही प्रसादन ग्रह उपलब्ध नाही माझ्या माता माझ्या भगिनी या मोंढ्याच्या मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी बाजारामध्ये येतात पण मुदखेड प्रशासनाने या ठिकाणी लघवीची सोय सुद्धा केलेली नाही आहे या प्रशासनाचा मी जाहीर धिकार करतो हे बार बार थुका पानी जे करण्यात येत आहे हे किती रुपयाचं टेंडर आहे हे सांगावं का इथं डांबरीकरण केलं जात नाही डांबरीकरण का केलं जात नाही असा मला शिव मॅडम साहेब माझा प्रश्न आहे की मुख्य बाजारपेठेमध्ये तुम्ही थुक्का पालिश करता दुर्गा देवींचा आज घटस्थापना होत आहे आताच आपण पाहिलं मातेची मूर्ती या ठिकाणी आलेली आहे एका जाण्यानं एका ये येणान पुन्हा इथं खड्डे होतात पाच सो मी बिक जाओ घेतो तो ऐसे ही रोड पाहो घे मटन मुर्गा ऐसे ही रोड पाओगे गे म्हणून माझी सर्व व्यापाऱ्यांना विनंती आहे सुजान नागरिकांना विनंती आहे या रस्त्यानं शाळेला जाणारे लेकर इथूनच जातात <coughs> हा रस्ता जो आहे शैक्षणिक महत्त्वाचा रस्ता आहे कारण इथून शाळेचे लेकर जातात धार्मिक महत्व आहे या रस्त्याला कारण मंदिराकडे जाणारा रस्ता आहे आर्थिक महत्व आहे या रस्त्याला कारण सगळे आर्थिक बाजारपेठ इथं आहे मुदखेडची आणि सामाजिक एकोपा म्हणून हिंदू मुस्लिम शीख इसाई सगळे या रस्त्याने जातात म्हणून मुख्य धार्मिक सामाजिक सांस्कृतिक आणि शैक्षणिक रस्त्याचे जे बाजारीकरण आणि बोगस काम चालू आहे त्या बोगस कामाच्या विरोधामध्ये माझं हे <coughs> एक आंदोलन आहे मी प्रशासनाला हात जोडून विनंती करतो की मी कमलेश चौदंते मी हे जे आंदोलन करत आहे ते कोणत्या पक्षाकडून नाही आहे कारण पक्षाचं घेणं देण नाही इथं पक्षाकून मला काय आदेश नाहीत एक लोकांची अस्मितेचा प्रश्न आहे हे असं बार बार पुन्हा खड्डे पडतात म्हणून प्रशासनाने त्वरित या ठिकाणी डांबर रोड करून द्यावी टायर रोड करावा आणि नऊ दिवसाच्या आत दुर्गा माता अशा रस्त्यानं आली पण जाताना मात्र आठ दिवसामध्ये प्रशासनानं जर दखल घेतली तर आठ दिवसामध्ये टायर रोड होऊ शकतो आठ दिवसात प्रशासनानं दखल घेतली दोन दिवसात टायर ओढतो जर नाही केली तर कमलेश चौधन ते पुन्हा या ठिकाणी आंदोलन कराल एवढी विनंती करतो प्रशासनाला माझी विनंती आहे शिव मॅडमला माझी विनंती आहे की मॅडम आर्थिक बाजारपेठ आहे शैक्षणिक रस्ता आहे तेव्हा माझी मॅडमला विनंती आहे की मॅडम आपण या ठिकाणी मुख्य रस्त्याचा विचार करून या, या रस्त्यानं विद्यार्थी जातात गांधी विद्यालयाकडे विद्यार्थी जातात विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे व्यापाऱ्यांचा प्रश्न आहे या सगळ्यांचा विचार करून हा प्रश्न सोडवावा एवढी नम्र विनंती करतो धन्यवाद जय भीम जय भारत असलाम वालेकुम जय गोपाल जय श्री कृष्ण राम राम सश्रीय काल वाहे गुरु का खालसा वाहे गुरु की फतेह असलाम वालेकुम व रहमतुल्लाय बरकतहू जय अण्णाभाऊ साठे जय लहूजी जय शेवालाल महाराज की जय जय बजरंग बली की जय बजरंग नमस्कार आदाब सश्रियकल